वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा मंगलं पुंडलिकाक्ष मंगलाय तनोहरि. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्तिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. व्यासाय विष्णुरूपाय दासरूपाय विष्णवे नमो नमः. ब्रह्मविदये वसिष्ठाय नमो नमः. नमस्कार व्यासाय विशाल बुद्धि कुल्लारविंदाय पत्रनेत्र तेय त्वया भारत तैलपूर्ण प्रज्वलितो ज्ञानमय प्रवीण. वसुदेव सुतदेव कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंद श्रीकृष्ण वंदे जगद्गुरु. श्री राधा मेरे स्वामिनी मैं राधोजी को दास जन्म जन्म मोहे दीजे श्री चरणन का निवास. बरसाने की राधिका, नंदगांव के श्याम, इनके चरणों में इस आशीष दास का कोटि कोटि प्रणाम. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. पडिये देह भाव पुरावे वासना, अंती ते आपणा पाशी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवारावे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओढला गहिनी प्रती. महादेव षडकर नमन, नागेंद्र हराय त्रिलोचनाय, भस्माडरागाय महेश्वराय, नित्याय शुद्धाय दिगंबराय. फलींद्र माता मुकुटे जडाडी, कारुण्य सिंधू भवदुःखहारे, तुझ वीण शंभो मज कोण तारे. आशुतोष शशांक शेखर, चंद्रमाला चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी कोटी नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार अविनाशी, तुम्ही देवादिदेव महादेव, जगत सर्जक प्रलय करता, शिवं सत्यं सुंदरम. निरंकार स्वरूप कालेश्वर, महायोगेश्वर महादेवा, दयानिधी दयानधीश्वर, जय जटाधार भयंकर. शूलपाणी त्रिशूलधारी, अवघडी वागंबर कृष्णावधूत, जय महेश त्रिलोचनाय विश्वनाथ विश्वंभरः.
नाथ नागेश्वर हरो हरः पाप साप विषायतमः महादेव महान भोले सदाशिव शंकर महादेव. आदे पुरुषा तुला भजतीन, जे तुला भजतीन त्या हिला तू तारशीन. आकाश जाणून या पिता, धरतरी जाणून या माता. याहीच सुमरण करता तरले तीनही ताय तिरभवन. ऐसा परितार बाप्पा या भक्ती जीवाला. पाताळी पूजा शेषाची, मेर्तलोकी पूजा या ज्योतीची. स्वर्गी जोडून या दोन्ही हात तिरलोकी पूजा झाली. सात कृष्ण मना बा अवधूत. श्री कृष्ण महाराज धनी अवधूत. नमः पार्वतीपती शिवा हर हर महादेव. हर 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 शिव शंकरा.
हर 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 महादेव हरा.
हर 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 शिव शंकरा. हर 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 महादेव.
हर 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 शिव शंकरा. हर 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 महादेव.
हर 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 शिव शंकरा. हर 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 महादेव.
हर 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 शिव शंकरा. हर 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 महादेव.
हर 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 शिव शंकरा. हर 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 महादेव.
हर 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 शिव शंकरा. हर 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 महादेव.
हर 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 शिव शंकरा. हर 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 महादेव.
हर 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 शिव शंकरा. हर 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 महादेव हर.
हर हर हर.
जय हो,
जय हो.
हरि ओम शंभू. हर हर महादेव शंभू.
ताली की सेवा करते सब लोग बोले प्यार से ताली बजा। हर हर महादेव. हर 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 शिव शंकरा, हर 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 महादेव हर.
हर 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 शिव शंकरा, हर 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 शिव महादेवा.
हर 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 शिव शंकरा, हर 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 महादेव
हर हर शिव शंकरा, हर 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 शिव महादेवा.
हर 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 शिव शंकरा, हर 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 महादेव हर.
हर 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 शिव शंकरा, हर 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 महादेवा.
हर हर शिव शंकरा, हर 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 महादेव हर.
हर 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 शिव शंकरा, हर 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 महादेवा. ओम
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर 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 महादेव हर, हर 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 शिव शंकरा.
हर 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 महादेवा, हर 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 शिव शंकरा.
हर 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 महादेव हर, हर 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 शिव शंकरा.
हर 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 महादेवा, हर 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 शिव शंकरा.
पार्वतीपते शिव हर हर महादेव.
चराचरामध्ये वास करणार, माझ्या हृदय विराजमान असणार माझ्या सखा भगवंत अवधूत पंढरीनाथ भगवान श्री भोले बाबा श्री राधाराणी गुरुवर्य शरद मोरे महाराज, माता पिता, सर्व संत समाज, हनुमंत भगवान, ग्रामीण देवता, नगर देवता, राष्ट्रीय देवता, सर्वांना वंदन करून श्री शिवमहापुराण कथेला प्रारंभ करत आहोत आपण. तसेच भगवान महादेवांची कथा श्रवण करण्यासाठी ह्या व्यासपीठावर भगवान हॅलो, ह्या व्यासपीठावर भगवान श्रीकृष्ण स्वतः साक्षात विराजमान आहे. त्यांना सुद्धा या व्यासपीठावर वंदन करते.
भगवान महादेवांची कथा म्हटलं तर नंदी सुद्धा राहणार नाही का दिगंबर बाबा? अशा नंदी भगवंताला सुद्धा या व्यासपीठावरून माझे प्रणाम. तसेच ह्या शिव मंडपाच्या व्यासमंचावर बसलेले कलाकार, आमचे तबल्यावाले दादा राकेश महाराज सुंदर असा आपल्या तबला वादन करत आहे. तसेच गायन सम्राट ज्ञानेश्वर महाराज राऊत, गायन सम्राट भागवताचार्य निवृत्ती महाराज राऊत, ऑर्गन वादक शुभम दादा, पॅड वादक Ashish maharaj. पहा आता ह्या व्यासमंचावर दोन दोन Ashish maharaj आहे. एक कथा सांगत आहे ते Ashish maharaj आणि दुसरे पॅड वादक आहे ते Ashish maharaj. तसेच आमचे साऊंडवाले दादा मानकर बंधू, हरिभक्त परायण जय महाराज, रोहन महाराज सर्व ह्या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच अशा या भर उन्हामध्ये तुम्ही सुद्धा या शिवमंडपामध्ये आले, थोडे कमीच का असो पण आलेत ना, कारण ह्या शिवमंडपामध्ये बसण्यासाठी सुद्धा भाग्य लागते आणि हे भाग्य, हे पुण्य आपलं ह्या जन्मातलं नाही आहे. कुठे ना कुठे असे किती जन्म आपले गेले आहे, तेव्हा कुठे आपण ह्या मानवाच्या जन्मामध्ये आलो नाही का? भागवतामध्ये, शिवमहापुराणामध्ये आपण अनेक जन्म घेऊन आले आहे आणि त्यानंतर हा मानवाचा देह शरीर आपल्याला प्राप्त झाला. मग याच्या संधीचं सोनं करणं हे आपलं कर्तव्य आहे. भगवान भोले बाबाचा आशीर्वाद, त्यांचा चमत्कार, त्यांचे वरदान आपल्याला प्राप्त करायचे असेल तर या शिवमंडपामध्ये पहिल्या दिवशीपासून तर सातव्या दिवसापर्यंत आपल्याला शिवकथा श्रवण करावी लागते.
पहा, भागवतामध्ये 7 दिवस कथा श्रवण केले तर आपल्याला जे इच्छित फळ आहे ते प्राप्त होते. पण हे शिवमहापुराणामध्ये जर आपण नित्य नियमाने 7 दिवस कथा श्रवण केली तर जितके काही जन्म झाले आहे त्या सर्व जन्मांचे पाप आणि आपला हा शेवटला देह जन्म हा नष्ट होईल. म्हणून भगवंताला मागायचं असेल तर एकच मागायचं. पहा, आपण शिवमंडपामध्ये येतो काही ना काही आपली इच्छा पूर्तीसाठी, नाही का दिगंबर बाबा? कोणाला 4 मजली घर पाहिजे जय महाराज, कोणाला 4 व्हीलर पाहिजे, नाही का? प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा आहे. म्हणून आपण भोले बाबाला एक लोटा जल और हर समस्या का हल म्हणून आपण पाणी अर्पण करत असतो. पण लक्षात घ्या, ह्या सर्वावरून एक महत्वाची गोष्ट आहे. तुकाराम महाराज म्हणतात, भक्ती प्रेमा विन ज्ञान,
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवातय माझे, अभिमान नित्य नवातय माझे, प्रेम सुख दे, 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 प्रेम सुख दे.
अभिमान नित्य नवातय माझे, अभिमान नित्य नवातय माझे, प्रेम सुख दे, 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 प्रेम सुख दे.
प्रेम प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
भक्ती प्रेमाविना ज्ञान नको दे. भगवान शंकराला मागायचे असेल तर भक्ती मागा, पुण्य मागायचे. पण आपण संसारातल्या गोष्टी मागतो. ह्या संसारातल्या गोष्टी आपल्याला ह्या लोकांमध्ये आहे, ह्याच लोकांमध्ये आहे. पण भगवान शंकरापर्यंत पोहोचायचे असेल, कैलासापर्यंत पोहोचायचे असेल तर भक्ती हाच एक मार्ग. अनेक संत आपल्या जीवनामध्ये धन संपत्ती राजवाड्याचा त्याग करून भक्तीचा मार्ग अवलंबला. कशासाठी? तर.